नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय राज्यघटनेतील कलम 50, Article 50 हे कलम आज आपण समजून घेणार आहोत. हे कलम साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये जाणून घेणार आहोत. या कलमाच्या तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. भारतीय राज्यघटनेतील कलम 50, Article 50 हे लोकशाहीच्या अत्यंत महत्त्वाच्या तत्वावर आधारित असे हे कलम आहे, ज्याला सत्ता विभाजनाचा सिद्धांत, सेपरेशन ऑफ पॉवर्स असे म्हटले जाते. हे कलम न्यायपालिकेच्या स्वातंत्र्याचा पाया आहे. हे कलम काय आहे? तर लोकशाहीच्या अत्यंत महत्त्वाच्या तत्वांवर आधारित असलेले हे कलम आहे, ज्याला सत्ता विभाजनाचा सिद्धांत म्हटलं जातं, सेपरेशन ऑफ पॉवर्स म्हटलं जाते. हे कलम न्यायपालिकेच्या स्वातंत्र्याचा पाया आहे. कलमाचे नाव आहे कलम 50, न्यायपालिका कार्यकारी पालिकेपासून विभक्त करणे. काय? न्यायपालिका कार्यकारी पालिकेपासून विभक्त करणे. ओके, तर Article 50, separation of judiciary from executives म्हणजे काय? एक्झिक्युटिव्हपासून न्यायपालिका, ज्युडिशरी वेगळं करणे हे एक कलमाची तरतूद आहे. कलमाची व्याख्या आहे, राज्याच्या सार्वजनिक सेवांमध्ये न्यायपालिका कार्यकारी पालिकेपासून न्यायपालिका ही कार्यकारी पालिकेपासून विभक्त करण्यासाठी राज्य पावले उचलेल. काय? The State shall take steps to separate the judiciary from the executive in the public service of the state. काय सोप्या शब्दात समजून घेऊया की लोकशाहीचे तीन स्तंभ असतात. काय? लोकशाहीचे तीन स्तंभ आहेत. एक आहे कायदेमंडळ, कायदे बनवणारे. दुसरा आहे कार्यकारी मंडळ, कायद्याची अंमलबजावणी करणारे, उदाहरणार्थ पोलीस, जिल्हाधिकारी. आणि तिसरा आहे न्यायमंडळ, न्याय देणारे. ओके, तर हे कायदे काय, एका लोकशाहीचे तीन स्तंभ कोणते आहेत? कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. कायदेमंडळ हे कायदे बनवतात, कार्यकारी मंडळ हे कायद्याची अंमलबजावणी करतात, उदाहरणार्थ पोलीस, जिल्हाधिकारी इत्यादी. आणि न्यायमंडळ हे न्याय देण्याचं काम करतात. ही अशी लोकशाहीचे तीन स्तंभ आहेत. कलम 50 असे सांगते की न्याय देण्याचे काम करणाऱ्या व्यक्ती, जसे की न्यायाधीश, आणि कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या व्यक्ती, जसे की अधिकारी, मंत्री, या एकमेकांपासून स्वतंत्र असाव्यात. न्यायाधीशांवर सरकारचा किंवा मंत्र्यांचा दबाव नसावा म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. आणि या कलमाच्या तरतुदी ह्या दोन्ही गोष्टींना, दोन्ही काय म्हणतात, मंडळांना वेगळं करते. ओके, तर कलम का अस्तित्वात आलेलं आहे? कलम बरं का अस्तित्वात आलं? ब्रिटिश काळात अनेकदा जिल्हाधिकारी, कलेक्टर न्यायिक अधिकार असायचे, म्हणजे तोच महसूल गोळा करायचा आणि तोच गुणांचे न्यायनिवाडा करायचा. यामुळे निपक्षपाती न्याय मिळणे कठीण व्हायचे. काय होतं की अशामुळे निपक्षपाती न्याय मिळवणे कठीण व्हायचे. स्वतंत्र भारतात नागरिकांना निपक्ष आणि स्वतंत्र न्याय मिळावा यासाठी ही दोन्ही अंगे वेगळी करणे खूप आवश्यक होती.
काय का का बरं हे कलम अस्तित्वात आलेलं आहे? तर ब्रिटिश काळात काय झालं होत होतं की अनेकदा जिल्हाधिकारी, जो कलेक्टर होता, जो जिल्हाधिकारी होता, त्याच्याकडेच न्यायिक अधिकार असायचे. म्हणजे काय, तर तोच महसूल गोळा करायचा आणि तोच गुन्ह्यांचे न्यायनिवाडाही करायचा. त्यामुळे काय होत होतं की निपक्षपाती न्याय मिळणे, निष्पक्ष न्याय मिळणे कठीण व्हायचे. पण स्वतंत्र भारतात नागरिकांना निपक्ष आणि स्वतंत्र न्याय मिळावा यासाठी या दोन्ही अंगे, ही जी दोन्ही कार्यप्रणाली आहेत, या दोन्ही अंगे वेगळी करणे फार गरजेचं होतं, आवश्यक होतं. म्हणून हे कलम अस्तित्वात आलं. कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट काय आहे? न्यायपालिकेचे स्वातंत्र्य, नंतर मग व्यक्ती स्वातंत्र्याचे रक्षण आणि तिसरा आहे भ्रष्टाचार रोखणे. न्यायपालिकेचे स्वातंत्र्य काय? ह्यात न्यायाधीश कोणत्याही राजकीय दबावाशिवाय निर्णय घेऊ शकतो. काय करू शकतो न्यायाधीश? की न्यायाधीशावर कोणत्याही राजकीय दबाव नसेल त्याचवेळी तो निपक्षपाती न्यायनिर्णय निवाडा करू शकतो. तर न्यायाधीश कोणत्याही राजकीय दबावाशिवाय निर्णय घेऊ शकतील. व्यक्ती स्वातंत्र्याचे रक्षण. जर सरकारकडून अन्याय झाला तर न्यायपालिका स्वतंत्र असेल तरच ती नागरिकांची बाजू घेऊ शकते. काय होईल, जर एखाद्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल आणि त्याला त्याच्या स्वातंत्र्याचे रक्षण करायचं असेल तर जर सरकारकडून अन्याय झाला तर न्यायपालिका स्वतंत्र असेल तरच ती नागरिकांची बाजू घेऊ शकते. ओके. भ्रष्टाचार रोखणे, सत्तेचे केंद्रीकरण टाळण्यासाठी हे विभाग वेगवेगळे असणे फार गरजेचे आहे. आता या कलमाचे उल्लंघन झाल्यास शिक्षा आणि उपाय काय ते पाहूया. हे कलम मार्गदर्शक तत्व आहे, त्यामुळे ते न्यायालयात सक्ती लागू करता येत नाहीत. काय हे कलम काय मार्गदर्शक तत्वांमध्ये मोडतं, म्हणून तुम्ही थेट न्यायालयात ह्या कलमाच्या विरोधात जाऊ शकत नाही, सक्ती लागू शकत नाही. तर उपाय काय, जर कार्यकारी मंडळाने, सरकारने न्यायपालिकेच्या कामात हस्तक्षेप केला तर सर्वोच्च न्यायालय अवमान, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट समजेल आणि या अंतर्गत कारवाई करू शकते. तसेच संसदेने फौजदारी प्रक्रिया संहिता CrPCमध्ये बदल करून जिल्हाधिकाऱ्यांचे न्यायिक अधिकार काढून घेऊन ते न्यायाधीशांना दिले आहेत. काय केलेलं आहे संसदेने? तर जिल्हाधिकाऱ्यांचे न्यायिक अधिकार काढून ते न्यायाधीशांना दिलेले आहेत. हे कशा अंतर्गत झालेलं आहे? तर फौजदारी प्रक्रिया संहिता CrPC या कायद्याअंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांचे न्यायिक अधिकार काढून घेऊन ते न्यायाधीशांना देण्यात आलेले आहे. ओके. त्या न्यायालयीन प्रकरण पाहूया. ह्या कलमावरती काही न्यायालयीन प्रकरण आहेत ते पाहूया. केशवानंद भारती खटला 1973मधला हा केशवानंद भारती खटला हा खूप महत्त्वाचा खटला आहे. या सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की न्यायपालिकेचे स्वातंत्र्य हे संविधानाच्या मूलभूत संरचनेचा, बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. काय आहे? न्यायपालिकेचे स्वातंत्र्य हे काय आहे? हे संविधानाच्या मूलभूत संरचनेचा, बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे, असा निर्णय ह्या केशवानंद भारती खटल्यामध्ये दिलेला आहे. 1973मधला हा खटला आहे.
SC Advocates on Record Association versus Union of India या खटला आहेत. या खटल्यात न्यायालयाने न्यायाधीशांच्या नियुक्तीमध्ये सरकारचा जास्त हस्तक्षेप अयोग्य ठरवला आणि कलम 50चा संदर्भ दिला. काय केलं आहे या खटल्यामध्ये की न्यायालयाने असं म्हटलं की न्यायाधीशांच्या नियुक्त करतात, जे न्यायाधीश नियुक्त करतात त्यावेळी सरकारचा त्यामध्ये हस्तक्षेप अयोग्य ठरवला, जास्त हस्तक्षेप करणे हे सरकारचा अयोग्य ठरवला आणि कलम 50चा संदर्भ दिला. तर ही महत्त्वाचे न्यायनिर्णय आहेत, खटले आहेत या कलमासंबंधात. आता काही या कलमाच्या संबंधित असलेल्या संविधानिक कलमे आणि इतर कायदे पाहूयात. कलम 121 आणि कलम 211 हे एक संविधानिक कलमे या कलमाच्या संबंधित असलेले कलमे आहेत. संसदेत किंवा विधानसभामध्ये न्यायाधीशांच्या वर्तणुकीवर चर्चा करण्यास मनाई. काय म्हटलेलं आहे? संसदेत किंवा विधानसभांमध्ये न्यायाधीशांच्या वर्तणुकीवर चर्चा करण्यास मनाई केलेली आहे. ओके, या कलमाअंतर्गत काय दिलेलं आहे की तुम्ही जे संसदेमध्ये किंवा विधानसभामध्ये न्यायाधीशांची जी वर्तणूक असेल त्याच्यावर चर्चा करू शकत नाही आपण. कलम 124 आणि 147 सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार आणि स्वतंत्र. काय म्हटलेलं आहे यात कलम 124 आणि 147मध्ये काय तरतूद केलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचे जे अधिकार आहेत यांचे स्वातंत्र्याची तरतूद केलेली आहे. पुढे आहे CrPC फौजदारी प्रक्रिया संहिता. या कायद्याद्वारे न्यायदंडाधिकारी ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट आणि कार्यकारी दंडाधिकारी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांचे अधिकार स्पष्टपणे वेगळे करण्यात आलेले आहेत. काय केलेलं आहे CrPCमध्ये या कायद्याद्वारे? आता हा कायदा बदललेला आहे, CrPCचा कायद्याचं नाव बदललेलं आहे, काही तरतुदी बदल होऊन आलेला आहे CrPCचा. त्याला भारतीय न्यायसंहिता म्हटलेलं आहे बहुतेक, असं काहीतरी आहे. आणि कार्यकारी दंडाधिकारी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांचे अधिकार स्पष्टपणे वेगळे करण्यात आलेले आहेत. या कलमाची समीक्षा कशी करता येईल की सकारात्मक बाजू समजून घेऊया. भारताची न्यायपालिका जगात शक्तिशाली मानली जाते कारण ती स्वतंत्र आहे. कशी आहे न्यायपालिका? भारताची न्यायपालिका ही जगात शक्तिशाली मानली जाते कारण ती स्वतंत्र आहे. नकारात्मक बाजू काय आहे या कलमाची? तर आजही काही अर्धन्यायिक क्वासी ज्युडिशियल संस्थांमध्ये सरकारी अधिकारी बसलेले आहेत. तसेच न्यायाधीशांच्या नियुक्त्यांमध्ये सरकारचा सहभाग यावरून आजही वाद सुरू आहे. तर अशा प्रकारे ह्या कलमाची समीक्षा करता येईल. निष्कर्ष काय काढता येईल या कलमाचा? कलम 50 हे लोकशाहीचा वॉचडॉग संरक्षक आहे, रक्षक आहे. कलम 50 काय आहे तर लोकशाहीचा वॉचडॉग आहे, रक्षक आहे. न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळ यांच्यात जितके स्पष्ट अंतर असेल तितकेच लोकशाही निरोगी राहील. सत्तेच्या गैरवापरापासून नागरिकांना वाचवण्यासाठी हे कलम संविधानातील एक संरक्षक भिंतीचं काम करतं.
ओके, तर अशा काय हे निष्कर्ष काढता येईल? कलम 50 हे लोकशाहीचं वॉचडॉग आहे, रक्षक आहे. न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळ यांच्यात जितके स्पष्ट अंतर असेल तितकेच लोकशाही निरोगी राहील. सत्तेच्या गैरवापरापासून नागरिकांना वाचवण्यासाठी हे कलम संविधानातील एक संरक्षण भिंतचं काम करतं. तर मित्रो, आज आपण भारतीय संविधानातील कलम 50 अंतर्गत येणाऱ्या तरतुदी साध्या, सरळ, सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून हे कलम तुम्हाला चांगला समजेल, ह्या कलमाच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील. असेच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे व्हिडिओज तुमच्या प्रियजनांना, मित्रांना फॉरवर्ड करा, पाठवा त्यांना, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.